घेत नाही म्हणून या ठिकाणी या रस्ता रोकोचं या ठिकाणी एक आयोजन करण्यात आलेलं आहे. एवढाच या ठिकाणी सांगतो की गेली अनेक दिवसापासून आज काही मराठा बांधव ओबीसीतून आरक्षण मागत आहेत, परंतु आमची सर्वांची इच्छा आहे की ओबीसीला धक्का न लागता मराठा समाजाला आरक्षण द्या, आमची काही हरकत नाही. परंतु ओबीसी जर चिरण्याचा प्रयत्न केला तर याचे पडसाद फक्त या जिल्ह्यापुरते मर्यादित न राहता महाराष्ट्रभर उमटतील, या इशारा देण्यासाठी या ठिकाणी मी उभा आहे. आज सर्वांना माहित आहे की आदरणीय हाके सर आज अतिशय संस्कृतपणे भाषण करीत ते बोलतात आणि काही दिवसापूर्वी उपोषण झालं, त्या ठिकाणी अनेक राज्याचे मंत्री आले, मुख्यमंत्री आले, उपमुख्यमंत्री आले आणि त्या गावामध्ये जाऊन भेटी दिल्या, परंतु यापुढे निवडणुका होणार नाहीत का? केवळ त्यांचीच गरज आहे का? यापुढे ओबीसी समाज सुद्धा जर आमच्या न्याय हक्काच्या मागण्या मान्य नाही केल्या तर रस्त्यावर उतरण आणि ह्या शासनाला जे सत्तेमध्ये आहेत त्यांना सुद्धा धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही, एवढं या ठिकाणी सांगतो. आणि की आज या ठिकाणी उमटल्याशिवाय राहणार नाहीत, कारण आमचा ओबीसी ही 400 जातीचा आहे. 400 जातीमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे लोक त्या ठिकाणी येतात आणि त्यांच्या ताटातलं कुणीतरी हिसकावून घेण्याचा प्रयत्न करतो. अरे ह्यांच्या संस्था, ह्यांच्या पतसंस्था, ह्यांचेच कॉलेज, ह्यांचेच आमदार, ह्यांचेच मुख्यमंत्री, ह्यांचेच मंत्री आणि हेच म्हणतात की आम्हाला आरक्षण द्या आणि ते ओबीसीतून द्या. अरे घ्या ना बाबा, हो तुम्ही बी गरीब झालात, तुमचं मराठा समाजाचं वेगळं आरक्षण घ्या ना. आमचा हा सर्व ओबीसी बांधव त्यांच्या खांद्याला खांदा लावून लढत होता की मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, परंतु त्यांची भूमिका बदलली आणि त्यांना घुसखोरी करण्याचा प्रयत्न आमच्या ओबीसीचाच केला. म्हणून या ठिकाणी आमचे दोन वाघ दोन शेर या ठिकाणी उपोषणाला बसलेत. आज 8 दिवस झाला ते.
त्यांच्या पोटामध्ये अन्नाचा कण नाही, त्यांची काय अवस्था आहे हे सर्वांना माहीत आहे. म्हणून मी येणाऱ्या काळामध्ये जर एवढ्यावर हे आंदोलन नाही थांबलं तर ह्याचे पडसाद अख्ख्या महाराष्ट्रभर उमटतील एवढं या ठिकाणी सांगतो. आणि ज्या दिवशी आरक्षणाला आदरणीय हाके सर बसले होते त्या दिवशी सुद्धा मी पहिल्या दिवशी भेट द्यायला गेलो होतो. हाके सरांना सांगितलं होतं, सर तुम्ही 2 दिवस वाट बघा, आमच्या जिल्ह्यातून नाही तर महाराष्ट्रातून एवढा महापूर तुमच्या भेटीसाठी येणार आहे आणि समर्थन देणार आहे. आणि खरोखरच आमच्या या महाराष्ट्रातल्या या सर्व ओबीसी बांधवांना ते करून दाखवलं, त्याबद्दल सर्व ओबीसींचे मनापासून धन्यवाद देतो. आणि यापुढे जर ह्या आमच्या ओबीसीच्या मागण्या मान्य नाही केल्या तर यांना हा ओबीसी गरीब नाही. छत्रपती शिवाजी महाराजांना प्रत्येक स्वराज्य निर्माण करताना वाचवण्याचं काम कोणी केलं असेल तर ह्यातील वारीक समाज असेल, धनगर समाज असेल, वंजारी समाज असेल, माळी असेल, कोळी असेल, या सर्वांनी केलेलं आहे. त्यामुळं निर्भीड जात कोणची असेल तर ती ओबीसी जात आहे, हे सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये आम्ही दाखवून दिले. आणि यापुढे सुद्धा जर आरक्षणाच्या विषयी जर योग्य भूमिका शासनाने नाही घेतली तर आम्ही रस्त्यावर उतरू, यापुढे यापेक्षाही उद्रेक आंदोलन होईल एवढीच या ठिकाणी मी सांगतो आणि थांबतो. जय एकच पर्व, एकच पर्व, अमर रहे, अमर रहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. अमर रहे.